अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो अध्ययन समाचार को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
श्री साईनाथ हीरो.
दिल धीरे धीरे धड़के, आज होने को है आगाज, सफर पर चलने का, बढ़ने का, इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है। मैं है हीरो.
हर हिंदुस्तानी में एक हीरो है और आज इस देश की धड़कन का एक नया नाम है, हीरो.
भारतीय संस्कृतीत सर्वाधिक मोठा सण म्हणून हा दिवाळी सण संपन्न केला जातो. या सणाच्या औचित्यावर अध्ययन समाचार गेल्या 7 वर्षापासून एक विशेषांक प्रकाशित करत असतो. नेहमीच नाविन्यपूर्ण विषय घेऊन दिवाळी अंक हा प्रकाशित केला जातो. यावर्षी कोरोनाच्या या महामारीच्या काळात स्वच्छता किती महत्त्वाची आहे या अनुषंगाने अध्ययन समाचाराने एक दिवाळी विशेषांक हा प्रकाशित केला आहे. आज त्याचा प्रकाशन सोहळा धोतरखेडा येथील एका गोठ्यात या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. कारण भारतीय संस्कृती आणि ही जी आहे ग्रामीण क्षेत्राशी जुळलेली अत्यंत महत्त्वाची नाळ आहे आणि ग्रामीण भागातूनच विकास हा गतिमान होऊ शकतो आणि आपल्या ग्रामीण भागातील ज्याही विकासाच्या अनुषंगाने आणि ज्याही चालीरीती आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश देणाऱ्या आहेत, विकासाकडे नेणाऱ्या आहेत. शेणखत ही ग्रामीण भागात लक्ष्मी मानल्या जातं आणि हे जेव्हा शेणखत शेतात जातं तर ते उत्कृष्ट पीक उत्पन्न होऊन आर्थिक गती त्याला मिळते, चालना मिळते. त्याच अनुषंगाने दिवाळी विशेषांकाचं प्रकाशन करण्यासाठी आज आपल्यासोबत वरिष्ठ कवी आहेत गजानन मते, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या सभापती आहेत कविताताई अमोल बोरेकर, अचलपूर पंचायत समितीच्या सभापती आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर रणजित चित्रकार आहेत आणि सोबतच या मुखपृष्ठावर ज्यांचं आज चित्र आलेलं आहे त्या सुमनताई भुते आहेत, अमोलभाऊ बोरेकर आहेत, जितूभाऊ आहेत आणि शुभम आहे, मोनू सुडे आहे. यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा दिवाळी विशेषांक आम्ही या ठिकाणी प्रकाशित करत आहोत. या दिवाळी विशेषांकाच्या अनुषंगाने एक हा सण महिला केंद्रित असतो. मग फराळाचा असेल किंवा इतर कुठलेही कामं असेल, हे महिलांच्याच माध्यमातून केल्या जातात आणि म्हणूनच आजच्या या दिवाळी विशेषांक प्रकाशनासाठी अचलपूर पंचायत समितीच्या सभापती कविता अमोल बोरेकर ह्या प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. या दिवाळी विशेषांकाच्या अनुषंगाने वरिष्ठ कवी आणि ज्यांनी मुखपृष्ठावर जे काव्य केलेलं आहे चित्राच्या अनुषंगाने असे गजानन मते आपल्यासोबत आहेत. त्यांची या प्रकाशन समारंभ प्रसंगी त्यांच्या विचार आपण ऐकून घेऊ.
महाराष्ट्रातील दिवाळी अंकांच्या परंपरेमध्ये अध्ययन समाचारने हा जो दिवाळी अंक स्वच्छता या विषयावर मुख्यत्वे काढलेला आहे, हा मला असं वाटतं की महाराष्ट्रातील पहिलाच असा अंक असेल की जो स्वच्छता या विषयावर काढला गेला. तेव्हा या अध्ययन समाचारचे सन्माननीय संपादक जे आहेत जितू भाऊ रोडे, मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय जो कोरोना काळामध्ये स्वच्छता हा संपूर्ण जगभरामध्ये स्वच्छता हा विषय महत्त्वाचा मानला गेला आणि स्वच्छतेमुळेच अनेक जे रोग आहेत त्या रोगांना आपण घालवून लावू शकतो, ही जाणीव प्रकर्षाने इथल्या जनमानसामध्ये रुजल्या गेली. ती अधिकाधिक घट्ट व्हावी या हेतूने खऱ्या अर्थानं हा दिवाळी अंक या वेळेस काढला गेलेला आहे. आणि म्हणून अध्ययन समाचारचं मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो या दीपावलीच्या निमित्तानं, या दिवाळी अंकाच्या निमित्तानं. ही जी मुखपृष्ठ संकल्पना आहे, हे जितेंद्रजी रोडे यांची मुखपृष्ठ संकल्पना आहे. ग्रामीण संस्कृतीला अतिशय महत्त्व आहे आपल्या संपूर्ण जगण्यामध्ये. तर शेणखत असेल, काडी कचरा असेल, ज्या गोष्टी आपण दुर्लक्षित करतो त्या आपल्या जीवनासाठी आणि जगण्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत हे आता आपल्याला विज्ञानाच्या युगामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी दुर्लक्षित आहे त्या त्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. हे सर्व लक्षात घेऊनच म्हणजे हा जो दिवाळी चा जो सण आहे, हा सण आहे तिमिराकडून तेजाकडे जाण्याचा, अंधाराकडून उजेडाकडे नेण्याचा. आणि म्हणून ज्या ज्या घरादारामध्ये, ज्या ज्या उंबरठ्यावर अंधार पसरलेला आहे, तो दारिद्र्याचा असेल, अज्ञानाचा असेल, आर्थिक विषमतेचा असेल, जातीभेदाचा असेल, हा संपूर्ण अंधार आम्हाला दूर करायचा आहे. जी जी दुर्लक्षित मंडळी आहे त्यांच्या जीवनामध्ये उजेड निर्माण करायचा आहे. आणि हाच उद्देश घेऊन हा दिवाळी अंक, हे मुखपृष्ठ संकल्पना जितेंद्रजी रोडे यांची होती. त्या अनुषंगानं काही ओळी मी त्या हे केल्या. तर उकंड्यावर लक्ष्मी असते, उकंड्यावर लक्ष्मी असते, श्रद्धा ही अमुची घोडी आहे. उकंड्यावर लक्ष्मी असते, श्रद्धा ही आमची घोडी आहे. दुर्लक्षित काडी कचऱ्याची ग्राम संस्कृतीला गोडी आहे. उकंड्यावर लक्ष्मी असते, श्रद्धा ही आमची घोडी आहे. दुर्लक्षित काडी कचऱ्याची ग्राम संस्कृतीला गोडी आहे. अंधार पुजला पाचवीला, तिथेच उजेड हवा आहे. अंधार पुजला पाचवीला, तिथेच उजेड हवा आहे. आणि सदा कृपा हो लोकधनाची, भाग्य उजळण्या हा दिवा आहे, भाग्य उजळण्या हा दिवा आहे.
धन्यवाद मते सर. मते सरांनी या मुखपृष्ठावरील संकल्पनेच्या अनुषंगाने अत्यंत सुरेख असे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. या मुखपृष्ठावरील जे चित्र ज्यांनी काढलं ते असे छायाचित्रकार आणि दंतचिकित्सक डॉक्टर रणजित चित्रकार आपल्यासोबत आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊ.
धन्यवाद जितू भाऊ. सर्वप्रथम मी आजचा जो हा अध्ययन समाचारचा जो विशेषांक आहे, दिवाळी विशेषांक, त्याचा विमोचनाच्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल मी आपला आभारी आहे. मुळात मी एक दंतचिकित्सक म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातला व्यक्ती, पण तरीसुद्धा चित्रकार हे नाव असल्यामुळे कदाचित त्यांना वाटलं की मी छायाचित्र पण चांगले काढतो, तर आपण त्यांना छायाचित्रणाचं काम किंवा संधी द्यावी. आणि दरवर्षी जसं जितूभाऊंनी सांगितलं की दरवर्षी मागील 7 वर्षापासनं एका विषयाला धरून दरवर्षी ते एक विशेषांक छापतात आणि दर्शक यांचा जो आहे म्हणजे सर्वांचा त्याला भरपूर प्रतिसादही मिळतो आणि वेगवेगळ्या मथळ्यांवरच्या अंतर्गत वेगवेगळे जे विषय घेऊन वाचनीय असं हे पूर्ण विशेषांक असते. मुळात यावर्षीचा जो संकल्पना आहे तर ती सांगितल्यानंतर यामध्ये आरोग्य आणि स्वच्छता, आहार ह्या तीन, म्हणजे मी एक आरोग्याशी क्षेत्राशी संबंधित व्यक्ती आहे, मी म्हणेल की आरोग्य म्हणजे मुख्य याची त्रिसूत्री आहे. आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर स्वच्छता, आहार आणि व्यायाम. त्यातला हा जो पहिला दुवा आहे तर तो म्हणजे स्वच्छता, आणि त्यावरच यावर्षीचं हे विशेषांकाचं जे मुख्य पृष्ठ आहे तर ते केंद्रित आहे. ही संकल्पना आणि त्यासाठी जे लागणारं जे छायाचित्र आहे ती काढण्याची संधी मला दिल्याबद्दल मी अध्ययन समाचार आणि जितूभाऊ रोडे आणि त्यांच्या टीमचे आभारी आहे. धन्यवाद.
अध्ययन समाचार नेहमीच सामाजिक सर्व कामामध्ये नेहमीच त्यांचा भाग असतो आणि आज दिवाळीच्या विशेष जो अंक काढलेला आहे त्या निमित्तानं मी अध्ययन समाजाचे आभारी आहे. आणि स्वच्छतेवर जो आज विषय आहे की कोरोना महामारीमुळे जो देशामध्ये सर्वचकडे आज हा रोग पसरलेला आहे आणि ते स्वच्छतावर त्यांचं सर्व भर असल्यामुळे सर्वांनी स्वच्छतेकडे लक्ष देऊन आपलं आरोग्य सुदृढ राहावं आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
अध्ययन समाचारच्या वतीने हा अंक काढलेला आहे. हा विशेष म्हणजे ग्रामीण भागात घेतलेला आहे, याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद मानते मी. आणि दिवाळी म्हणजे ही खेड्यातच जास्त मानली जाते. स्वच्छतेच्या कोरोनामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालं आहे. त्यामुळे यावर्षीची दिवाळी जरा कमी कमी प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देते की दिवाळीच्या आणि अध्ययन समाचारला पंचायत समितीच्या वतीने दरवर्षी हा अंक प्रकाशित व्हावा याकरिता मी शुभेच्छा देते.
ज्यांचं या अध्ययन समाचारच्या मुखपृष्ठावर जो खतावर दिवा लावतानाचा जो फोटो आहे तो फोटो म्हणजे फोटोत असणाऱ्या काकू जे आहेत त्या आहेत सुमनताई भुते, त्यांचा हा फोटो आहे. त्यांचा एक सन्मान सभापती बोरेकर मॅडम त्यांनाही साडी भेट देऊन करतील असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद, आपण इथे आलात आणि या कौटुंबिक कार्यक्रमात आपली उपस्थिती अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. भविष्यातही आपला सर्वांचं सहकार्य या ठिकाणी राहील अशी मी आशा करतो. धन्यवाद.